गो जोक लागला तर बरा. भात उरलो ना, फोंडे घालून द्यायचो सकाळी. नाटक झाला काय? नको माका नको. 11:30 आले. टायमिंगला नाटक आहे, अर्धो तास लेट आहे. कसं असतात 11चा टायमिंग. गो बाजू गो.
हे माझ्या प्रिय भक्ता, तुझं सदैव कल्याण होईल. ब्रह्मनंदिनी सरस्वतीचे स्तवन करून तू तुझ्या नाट्यवर्गास सुरुवात कर. निघाल मी कैलास पर्वती.
शिवसुता भजावे.
कैसी जादू किया राधिके, कैसी जादू किया राधिके, कैसी जादू किया राधिके तूने. राधिके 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 तूने कैसी जादू किया राधिके, कैसी जादू किया राधिके, जादू किया.
का थांबलास?
एकाच गोष्टीसाठी.
काय ते?
कारण या हिरोजी सरनाईकवर मागून वार करणारी अशी व्यक्ती कोण आहे?
म्हणजे आज मी तुला विरोध केलाय म्हणूनच तुला अनेक प्रश्न निर्माण झालेत. मग ज्यांना तुला विरोध केलाय, ज्यांना तुला प्रतिकार केली व्यक्ती कोण असेल तर तुझ्या जवळची व्यक्ती, तुझ्या सोबती
माझ्या जवळची असू शकत नाही. माझ्या सोबती अशा प्रकारचा दुष्कृत्य कधी करणार नाही, एवढा आत्मविश्वास या हिरोजीचा आहे.
मग पाहायचा व्यक्ती कोण असेल तर पहा, मराठ्यातील एक मराठा हा सूर्याजी मोहिते.
कोण आहेस तू? काय सूर्याजी मोहिते तू? अरे माझीच मला लाज वाटू लागली. अरे ज्या सूर्याजी मोहितेला मी कटकात सामील केला आणि ज्याला शस्त्रास्त्र विद्येच्या धडे दिले, तरी मी कावा कोणत्या तत्वाने कसा रचावा, शत्रूला गाफील कसा ठेवावा आणि त्याच्यावर आक्रमण कसं करावं हे ज्याला शिकविला तो सूर्याजी आज केवळ या हिरोजीवर मागावून शस्त्र चालवण्याची कृती करू लागला.
होय, याला सर्वस्वी कारणीभूत तू आहे.
कशासाठी? काय स्वतः साध्य करायचंय?
मला.
या रंगमहाली येता क्षणी साऱ्यांच्या नजरा टकमक टकमक आमच्याकडे पाहू लागले. अहो का पाहणार नाही? याच्याही मुळाशी कारण आहे. कारण या कोठीवर आमच्यासारखी सौंदर्यवती अन्य कुणीच नाही. म्हणूनच तर प्रत्येकाच्या मुखात एकच नाव, मैना. आणि मैनेच्या जो जो नादी लागला ना, अगदी मैनेनं त्याची दैनाच केली समजा. अहो हे जरी त्रिवार सत्य असलं ना तरी सुद्धा जो जो रसिक या रंगमहालाची एक एक पायरी चढण्यासाठी तत्पर ठरतोय ना, त्याची इच्छा आकांक्षा ही मैना अगदी परिपूर्ण करते. मदिरेचा प्याला ओठी लावून, धुंदीनं धुंद होऊन, नुपुराच्या झणत्कारात अगदी रमून जाऊन आपल्याजवळ असणारं धनद्रव्य अगदी आमच्यावर उधळण्यासाठी तत्पर ठरतोय. मग त्यांची इच्छा आकांक्षा आम्ही परिपूर्ण नाही करणार तर कोण करणार? अहो हे जरी त्रिवार सत्य असलं ना, राजसा विडा रंगला ओठी, राजसा विडा रंगला ओठी, राजसा विडा रंगला ओठी, नटले तुमच्यासाठी, नटले तुमच्यासाठी, राजसा विडा रंगला ओठी,
राजसा.
विडा रंगला ओठी, राजसा विडा.
रंग लावू. मुजरा कबूल करा.
मुजरा कबूल है.
आम्ही मात्र आपल्यावर रागवले म्हटलं, आपल्याशी आम्हाला एक शब्दही बोलायचा.
मैनाबाई, क्या हुआ ऐसा इतना गुस्सा?
अहो, याच्या मुळाशी कारण आपणच नाही का?
हम?
मला सांगा, किती दिवस झाले या कोठीवर तुम्ही आलात का?
मैनाबाई, आप तो बेखूबी जानते हैं ये बेदर सम्राट बादशाह
रोहिडा
बहुत खूब, बहुत खूब.
रोहिडा रोहिडा.
क्या बात है, क्या बात है, बहुत खूब.
नाटक बाईक
आओ मैनाबाई, आओ हमारे पास आओ. मैनाबाई, मूर्ख सूर्याजी,
अगदी रंगाचा बेरंग झाला.
इस वक्त ये बेदर सम्राट बादशाह कहाँ होता है तुझे मालूम नहीं,
मैनाकिनीच्या रंगमाली रंग भरला.
फिर भी यहाँ आने का
वाटलेलंच मला तू इथं देणार आहेस. वारे बादशाह, मैनाबाईच्या कोठीवर दबा धरून बसलायस.
<laughs> सूर्याजी मोहिते, बहुत नाम सुना था तुम्हारा, आज पहली बार मेरे सामने आए हो. आओ इस बेदर सम्राट बादशाह के गले लग जाओ.
आज तुझ्या गळा तुझ्या मिठीत या मराठा सूर्याजी मोहितेने यावं कदापि शक्य नाही, कारण तुझ्या जे गळा लागले ते माती मोल झाले. तेव्हा सूर्याजी मोहिते तुला ते एकच सांगतोय, जसा आलायस जिथून आलायस तिथं पुनश्च माघारी जा. सोडा आमचा हिंदुस्थान, चाल.
सूर्याजी, एक बात ध्यान से सुनो, मेरी बात मानो और मेरे कट में शामिल हो जाओ.
काय?
जो चाहिए वो तुझे दूंगा, माला माल कर दूंगा तुझे.
अरे जा रे जा, संपत्ती, ऐश्वर, वैभव तुम्हाला देणार आहेस. अरे तू देणार आहेस. अरे धिक्कार करतो मी साऱ्याचा, कारण रखरखत्या वाळवंटामधून आलेला तुझे भडंग बादशाह.
कर मारेगा तू.
अरे मला तू गिदड म्हणतोयस. अरे गिदड काय करतो? मिळाल्या म्हणतावर ताव मारतो. पण हाच मराठा रूपी गिदड तुझ्या जिवंत देहाचे तुकडे तुकडे करणार, लक्षात ठेव.
तू क्या करेगा देखता हूं मैं.
नाट्यरसिको, श्रीमान संजय मेस्त्री, श्रीमान संजय मेस्त्री यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमस्त पारितोषिक दिले. संजय मेस्त्री यांचे आभार मानून, जमलेल्या तमाम नाटरसिकांचे आभार मानून, गणरायाला वंदन करून माझ्या अमृतनाथ पारंपरिक दशावतार नाट्यमंडळातर्फे याचा आनंदानं स्वीकार करतो. त्याचप्रमाणे श्रीमान नारायण राणे, श्रीमान नारायण राणे यांनी सूर्याजीची भूमिका करणारे आमचे कलाकार श्रीमान यश राणे व माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमस्त 100 रुपयाचं पारितोषिक दिलं.
नहीं छोड़ूंगा तुझे. क्या लगा? उतर ले, उतार ले सब. बादशाह का ललकारा है तुझे, नहीं छोड़ूंगा. इस बादशाह का ललकारा है तूने, अभी पता चलेगा बादशाह क्या करता है.
नाटक बघतो तू? नाटक बघत? बघ बघ.
नहीं छोड़ूंगा तुझे. ए, बादशाह को बादशाह को बादशाह को ललकारा तूने. मरेगा, सबके सब मरेंगे, सबके सब मरेंगे.
सूर्याजी, अरे प्रत्येक वेळी क्षणोक्षणी या मैनेला विरोध केलास, पण या शेवटच्या क्षणी या मैनेच्या कोठीवर का आलास? कशासाठी आलायस?
मैनाबाई, हिरोजी, हा सूर्याजी मोहिते मैनाबाईच्या कोठीवर आला, याला सर्वस्वी कारणीभूत तुम्ही आहात.
आम्ही
हो बघ इलो बाका बाकाला बादली घेऊन गेलो राजा.
अगं तुला झोपे गेलो मूर्खा.
यांची चाहूल लागली तर तो झोपडीत येणार सुद्धा नाही.
सरस्वती, सरस्वती, कान फुटले की काय ते? केव्हापासून दारावर हात देत?
काय
याला कारणीभूत तूच आहेस. तुझ्यामुळे या समाजामध्ये मला खाली मान घालून जगावं लागतंय.
अहो पण माझं काय चुकलंय सांगा ना.
काय चुकलंय?
माझा काही अपराध नसताना तुम्ही आल्या आल्या माझ्यावर लाथ मारता.
याला कारण आहे तू जन्माला घातलेला तो लुळा पांगळा पोर.
काय?
कोणतं पाप मी केलं होतं म्हणून जगनिंदा होते. यानं काहीतरी पाप केलं म्हणून हा लुळा जन्माला आलाय. मी पाप केलं
अहो हा गैरसमज आहे तुमचा.
कोणतं?
अहो एकीकडे वेदवक्ते ब्राह्मण तुम्ही आहात. पाप पुण्य नाही तर देवाला द्यायचं आहे, ते तुमच्या माझ्या हातात नाहीये, ते फक्त देवाच्या हातात आहे. एवढं तुम्हाला ज्ञात असताना सुद्धा एखाद्या अज्ञानासमोर प्रमाणे तुम्ही
आग लागो त्या वेदवक्त्याला आणि तत्वाला. आज समाजामध्ये खाली मान घालून मला जगावं लागतंय. तो तू जन्माला घातलेला, तो तू जन्माला घातलेला चंडाळी तो चोर
अहो पण तुमचा माझाच मुलगा आहे ना तो.
नाही.
जग तुमच्या माझ्या नावानं ओळखते ना त्याला, मग त्याच्या नावानं का टाळू फोडता?
माझा नाही तो, तू जन्माला घातलाय.
अहो थांबा, असं म्हणू नका.
मला सांग, मी तुला विचारत होतो ना, तो जन्माला आल्यापासून दाखव त्या मुलाचं मला मुख पाहायचंय. का लपवून ठेवलंस माझ्यापासून?
याला कारण आहे.
का लपवून ठेवलंस?
तुम्हाला ज्यावेळी तो अपंग आहे हे ज्यावेळी तुम्हाला कळलं त्याचवेळी तुम्ही सांगितलं मला की अशा अपशकुनी पोराचं तोंड मला पाहायचं नाही आहे, आणि जर का दाखवण्याचा तू कधी प्रयत्न केलास तर लक्षात ठेव, तुझ्या कुंकवावर बेंदूर म्हणून.
12 दिवसाच्या पूर्वी जर त्या काळक्याला मला दाखवलं असतंस ना, नख लावून ठार मारलं असतं. आता काय दिवे लावणार आहे तो पोर, काय या बापाचं नाव उज्ज्वल करणार आहे?
भक्ती वाचून मुक्तीची मजा
थांब थांब टाइम
जडली रे व्याधी. भक्ती वाचून जडली रे व्याधी विठ्ठला.
तू मोबाईल घेतला तर शूटिंग करू जिंकल्याला.
मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा
नारायण.
मीच खरा भक्ती वाचून मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी. ज्ञानेशाचे अमृतानुभव, ज्ञानेशाचे अमृतानुभव, अनुकंपे नेत्रियास, अनुकंपे मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी. भक्ती वाचून
मुक्तीची मज जडली रे व्याधी पांडुरंग.
जडली रे व्याधी
विठ्ठला मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी विठ्ठला, मीच खरा अपराधी. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. हे विठ्ठला माय बापा, देवा पंढरीनाथा, देवा देवा तुझ्या पायी, देवा तुझ्या चरणी या तुझ्या दासाचा, या वेडा कुर्मदासाचा सादर प्रणाम, सादर प्रणाम भगवन.
पांडुरंगा, पण माझ्या आईनं मला सांगितलं, आज नसेना पण नक्कीच एक ना एक दिवस का होईना तुझा देव तुला भेटल्याशिवाय राहणार नाही, तुझा देव तुला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. मग नक्कीच आज या मार्गाने नसेना, कदाचित दुसऱ्या मार्गाने का होईना माझा देव माझी वाट पाहत उभा असेल. माझ्या देवाला प्रयोग पाहण्यासाठी एवढ्या उशिरा पण का होईना तुम्ही सर्व रसिक प्रेक्षक आज या नाट्यप्रयोगाचा आस्वाद घेतात, त्याबद्दल मंडळाचे तसेच तुम्हा प्रेक्षकांचे माझ्या मंडळाच्या वतीनं आभार मानतोय, आभार मानतोय. होय, माझ्या देवाला मला भेटायला हवंय.
अरे चला, लवकरात लवकर चला, चला. अरे रे, अरे रे, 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 रे. शिवा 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 छे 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 छे. हे सिंचीच्या डोळे फुटले रे तुझे, दिसत नाही तोच.
पांडुरंग पाय देवदर्शनाच्या ओढीनं जातो काय? देवाचं नसेना देवाच्या साधकाचं दर्शन घडतं काय? चला मग या देवाचं दर्शन.
तिकडे मरशील.
तुम्ही स्वतः चला.
अरे जाऊ तुझा मार्ग.
माझा देव, माझा पांडुरंग मला भेटला.
अरे जाऊ. ए, मी जाणार हा. तू इथंच थांब. मार्ग तुझा तुला देवाचं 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 दर्शन पंढरीच्या पांडुरंगाला भेटायचं आहे. पांडुरंगाचं दर्शन, देवाचं दर्शन. ए, तुला काय वाटलं? देवाचं दर्शन अरे कधीच होणार नाही. तू जिवंत राहता नाही. तू मरायला हवाय. मार, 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 मार.
माझ्या समोर तू यायचं नाही. काय करेल लक्षात ठेव. यापेक्षा मारे येऊ नकोस, इथंच मार, येऊ नकोस, इथंच मार.
थांबा, मला काय थांबा, थांबा.
अहो, आम्हाला कल्पना आहे तुम्हाला असं लागलंय की विठुरायाच्या दर्शनाची ना.
हसले. हो हो हो.
चला सारे आनंदाने हसत नाचत डोलत श्री क्षेत्र पंढरपूर पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाऊया.
नाट्यरसिको श्रीमान नामू मेस्त्री, श्रीमान नामू मेस्त्री या नाट्यरसिकानं माझ्याकडे गौरव करण्यासाठी लाखमोलाचं 100 रुपयाचं पारितोषिक दिलं. माझ्या अमृतनाथ दशावतार नाट्यमंडळाचे आनंदाने स्वीकार करतोय.
चला हातात टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या, हातात टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या, खाने विठ्ठल गाऊया, नाचत पंढरी जाऊया, खाने विठ्ठल गाऊया, नाचत पंढरी
जरा ठेवा. तरी नाच नाच. नाट्यरसिको दुर्वा आणि दुर्वा या बालकानं माझ्याकडे गौरव करण्यासाठी लाखमोलाचं 100 रुपयाचं पारितोषिक दिलंय. माझ्या अमृतनाथ दशावतार नाट्यमंडळाचे आनंदाने स्वीकार करतो. वारीचा आनंद लूट नाच तू.
जा नाच जा, नाही तू पण नाच जा. जा नाच जा. अरे जा जा जा, दादा गेलाय, जा जा, नाही जा जा नाच जा. नाही आकारत ना, होय ना, आकारत ना. जा नाच जा, दादा गेलाय, जा आई जा जा रे जा. जा आता तुझा नाचा.
नाचायला जमत नाही.
पांडुरंग हरी वासुदेव हरी.
की एकादशीच्या दिवशी माझा देव मला भेटणार, माझा पांडुरंग मला भेटणार.
सांगा.
आणखी काय?
सांगा की लागलं.